नमस्कार मित्रांनो, VG Vlogs या मराठी चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज व्लॉगचा विषय असा आहे की आम्ही चाललो आहे दहीहंडी बघायला. तर आज आपण दहीहंडीचा आनंद लुटूयात, gopalkalaला बघूयात. तर तिकडे खूप सारे गोविंदा पथक येतील. तर आज मी चाललो आहे ठाण्याला गोविंदा पथक बघायला. तर बघूयात आपण आज मेन मेन मोठे मोठे दहीहंडी. तर चला तर आपल्या पुढे चॅनलला चालू ठेवा आणि पुढे बघूयात आपण डायरेक्ट आता गोविंदा पथक तिकडे ठाण्याला गेल्यानंतर. फायनली आम्ही आता पोचलोय ठाण्याला. मस्त मित्र आहे माझ्यासोबत आणि आता आम्ही चाललोय मस्त हंडी बघायला. तर पहिली हंडी आपण कुठे बघूयात आता पहिली हंडी केसर मिलला बघूयात.
केसर मिरची.
तर चला आपण आता डायरेक्ट मिळूयात हंडीला. आता फायनली आलोय केसर मिलची हंडी बघायला. तर आता आपण बघूयात केसर मिल. इकडे आपले प्रदीप भाई आहेत. पुढे बघूयात आपण आता हंडी. इकडे ट्राफिक आहे जाम.
लाईव्ह में बोलने
6, 7, 8 बघायच्या पोराची झाली कॉलर.
ओके, 2 मिनिटं साऊंड थांबूया, 2 मिनिटं,
हिम्मत जगाला
2 मिनिटं गाणं थांबूया. संकल्प इथे 5 थर रचताय, संकल्प महिला गोविंदा पथक. ते झालं की नक्कीच आपण ते गाणं लावूया.
हे का तर
संकल्प 5 थर लावतायत.
झूम आउट, झूम आउट.
सुंदरशी सलामी 5 थरांची. आता मात्र लावा ते गाणं, होऊन जाऊ द्या बोलबाला. यश गोविंदा पथकाचा आणि संकल्पचा सुद्धा अभिनंदन. संकल्प महिला गोविंदा पथक.
हिम्मत जगाला दाऊ.
चला यश, आग्रेश्वरला द्या जागा. आगेश्वर, यश यश आग्रेश्वर.
करू नका सारी मुंबई अपना बोलबाला.
आमचा संकल्प गोविंदा पथक,
ढोल ताशाच्या जोशात सारे
आमच्या लाडक्या बहिणींचा गोविंदा पथक.
गोविंदा आला, गोविंदा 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 गोविंदा
संकल्प गोविंदा पथक, मनापासून शुभेच्छा. आपण या ठिकाणी 5 थराची कडक सलामी दिलेली आहे. आमच्या लाडक्या बहिणींनी कडक.
येऊ देतो तिकडे बघतोय.
आरामात आरामात, घाई करू नका, घाई करू नका, सावकाश, आवाज करू नका, कोणी आवाज करू नका.
आवाज करू नका, विनंती, आवाज करू नका तुम्ही. आवाज नको, आवाज नको, शांत शांत शांत.
एक फोटो घे, एक फोटो घे, फोटो घे, उभा फोटो घे, उभा फोटो घे.